नमस्कार, मी स्नेहा जाधव NavaRashtraच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. खरं तर महाराष्ट्र राज्य शासनाकडून घेण्यात आलेल्या बारावीच्या परीक्षेचा निकाल कालच लागलेला आहे आणि बारावी विज्ञान शाखेतून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा डॉक्टर बनण्याकडे खूप मोठा कल असतो. हजारो विद्यार्थी डॉक्टर बनण्यासाठी ॲडमिशन्स घेतात. मात्र ॲडमिशन घ्यायचं कसं किंवा त्याच्यामध्ये वेगवेगळे पुढे करिअरचे पर्याय काय, या संदर्भातील आज आपण चर्चा करणार आहोत सिद्धिविनायक हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर अमोल गिते सरांशी. सर, तुमचं स्वागत करते.
नमस्कार. अ, सर्वप्रथम तर मी अ, काल रिझल्ट लागलेला आहे आणि बारावीमध्ये चांगलं यश मिळालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
सर, खरं बघायला गेलं तर बारावीमध्ये असल्यावर एक विद्यार्थ्यांना दहावी नंतरच एक कल्पना आलेली असते की बाबा आपल्याला पुढे काय करायचं आहे, आपला कोणत्या विषयात कल आहे. मात्र बारावी विज्ञान शाखेतनं विद्यार्थी जे पास होतात त्यांना पुढे एम बी बी एस करायचं असतं किंवा बी फार्म करायचं असतं, डी फार्म करायचं असतं. अशा विद्यार्थ्यांना काय मार्गदर्शन कराल?
अ, बारावी सायन्समधून जे काही विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत आणि ज्यांना चांगला स्कोअर मिळालेला आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी वैद्यकीय क्षेत्रामध्ये मेडिकल फील्डमध्ये वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. जसं की एम बी बी एसला ॲडमिशन असेल, त्याचबरोबर ज्या मुलांना एम बी बी एसला मिळणार नाही त्या लोकांसाठी डेंटल सर्जरी, ज्याला आपण बी डी एस म्हणतो, त्यानंतर आयुर्वेदामध्ये बी एम एस आहे, बी एच एम एस म्हणजे होमिओपॅथी आहे, त्याचबरोबर बी फार्मसी म्हणजे फार्मसीमध्ये पण बॅचलर्स डिग्री आहे आणि तशीच नर्सिंगमध्ये बी एस सी नर्सिंगसुद्धा उपलब्ध आहे, बी एस सी बायोटेक्नॉलॉजी आहे. अशा प्रकारचे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. इवन काही लोकांनी फिजिओथेरपीकडे पण विचार करू शकतात. तर अशा प्रकारचे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. जनरली जे फर्स्ट रँकर्स आणि पहिले जे टॉप रँकर्स असतात त्यांचा हा प्राधान्यक्रम बघितला आपण तर ते सर्व विद्यार्थी हे एम बी बी एसला पहिले प्राधान्य देतात आणि एम बी बी एस नंतर जर मिळालं नाही तर मग काही लोक बी एम एसकडे जातात, काही लोक बी डी एसकडे जातात आणि त्यामध्येही ज्यांना जमणार नाही किंवा ज्यांचे नंबर्स लागत नाही ते लोक मग पुढचे ऑप्शन्स घेतात, जसं फिजिओथेरपी आहे किंवा होमिओपॅथी आहे आणि नर्सिंग किंवा बी बी फार्मसी आहे. तर विद्यार्थ्यांनी हे सगळे ऑप्शन्स आपल्या डोक्यामध्ये ठेवले पाहिजेत आणि आपला जसा रँक असेल, आपल्याला मार्क्स किती मिळालेले आहेत, आपल्याला नीटमध्ये काय ग्रेड मिळालेला आहे आणि त्यानुसार आपण वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स जे आपल्या मेरिटनुसार किंवा आपल्या ग्रेडनुसार जे उपलब्ध आहेत त्यापैकी एखादा ऑप्शन्स घेतले पाहिजेत. आता राहिला प्रश्न मेडिकल कॉलेजचं चॉईस करत असतानाचा, ज्या लोकांना नीटमध्ये जर चांगला स्कोअर मिळालेला असेल, जे टॉपर्स आहेत ज्याला म्हणतो आपण, की हे टॉपर्स जनरली महाराष्ट्रामध्ये नंबर वन मेडिकल कॉलेज हे जी एस मेडिकल कॉलेज आहे, जे तुम्ही सगळ्या लोकांना माहीत असतं के एम हॉस्पिटल.
तर के एम हॉस्पिटल हे महाराष्ट्रातलं सगळ्यात टॉप क्वालिटीचं हॉस्पिटल तर आहेच, त्याचबरोबर त्याच्यासोबत असणारं जी एस मेडिकल कॉलेज ही देशात वन ऑफ the प्रतिष्ठित अशी मेडिकल कॉलेज इन्स्टिट्यूट ती आहे. तर विद्यार्थी पहिला प्रेफरन्स हा जी एस मेडिकल कॉलेजला देतात आणि त्यानंतर मग क्रमाने जसं ग्रँड मेडिकल कॉलेज आहे, जे जे हॉस्पिटल आहे, सायन हॉस्पिटल आहे, नायर हॉस्पिटल आहे, अशा पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे हॉस्पिटल्स उपलब्ध आहेत आणि कॉलेजेस, मेडिकल कॉलेजेस आहेत. तर आपल्या मार्क्सनुसार मग विद्यार्थ्यांची चॉईस असते.
सर, इथे आता तुम्ही जी एस कॉलेजचा एक उल्लेख केलेला आहे आणि जी एस कॉलेजसोबत तुमच्या खूप आठवणी जोडलेल्या आहेत, कारण की तुमचं शिक्षण देखील त्याच कॉलेजमधून झालेलं आहे. एकंदर काय सांगाल की बाबा गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जर विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळालं तर एक त्यांच्यासाठी फ्युचरमध्ये एक तो प्लस पॉईंट कशा पद्धतीने असतो?
मला अजूनही तो दिवस आठवतोय माझ्या आयुष्यामध्ये की तो म्हणजे आयुष्याला कलाटणी देणारा दिवस असंच म्हणता येईल की मी एक ग्रामीण भागातला विद्यार्थी, परंतु मला तिथे त्यावेळेस जी एस मेडिकल कॉलेज आणि के एम हॉस्पिटलमध्ये मला एम बी बी एसला नंबर लागला होता आणि तिथूनच माझं आयुष्य बदललं मी असं मी समजतो. कारण की तिथे मिळणारं स्किल, नॉलेज याचा पूर्ण आयुष्यामध्ये नंतर ज्यावेळेस प्रॅक्टिस करत असताना नेहमीच पुरेपूर त्याचा फायदा होतो. त्यामुळे अशा प्रतिष्ठित आणि खूप मोठ्या आणि जिथे चांगलं नॉलेज मिळतं अशा इन्स्टिट्यूटमध्ये, जसं की गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस असतात, तर विद्यार्थ्यांना तिथे खूप चांगलं स्किल मिळतं, तिथलं एज्युकेशनही खूप चांगल्या क्वालिटीचं असतं आणि त्यामुळे प्रॅक्टिस सेट करत असताना, प्रॅक्टिस करत असताना त्याचा नक्कीच फायदा होतो. त्यामुळे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये नंबर मिळवण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांची धडपड असते. काही लोकांचा नंबर लागतो, काही लोकांचा नंबर लागत नाही आणि नंबर न लागलेले विद्यार्थी मग प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये जातात. इव्हन प्रायव्हेट मेडिकल कॉलेज कॉलेजेसमध्ये सुद्धा आजकाल इन्फ्रास्ट्रक्चर हे खूप चांगलं झालेलं आहे आणि तिथेही क्वालिटी एज्युकेशन मिळत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी सगळे ऑप्शन समोर ठेवावेत आणि त्यापैकी जो अचूक असा पर्याय आहे तो निवडावा असं सर्व विद्यार्थ्यांना माझं सांगणं राहील.
जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत मात्र त्यांना मार्क्स कमी आहेत किंवा त्यांना ऍडमिशनला नंबर लागणार नाही, अशा विद्यार्थ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
ज्यांना चांगले मार्क्स मिळालेत तर ते तर खुश असणार, त्यांना चांगले ॲडमिशन्स, चांगले कॉलेजेस मिळणार. परंतु ज्यांना मार्क्स मिळाले नाहीत त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा नाउमेद होऊ नये, लो फील करून घेऊ नये. ते काही जे काही त्यांच्यामधून यावेळेस चुका झाल्या असतील किंवा काही शॉर्टकमिंग्ज असतील तर त्या त्यांनी दुरुस्त कराव्यात. तर नेहमी मला एक जी आवडती कविता आहे त्याच्यातले मला शेवटचे एक पॅरा आहे तो खूप मला आवडतो. कोशिश करणे वालों की कभी हार नहीं होती. ज्यावेळेस विद्यार्थी प्रयत्न करत असतात त्यावेळेस त्यांना कधी ना कधी यश मिळणार असतं. यावर्षी समजा आपणाला कमी मार्क्स मिळाले आहेत तर आपण गॅप घेऊन पुढच्या वर्षी अजून चांगलं पुढे जाऊ शकतो.
आपल्या काही शॉर्टकमिंग्ज असतील, क्या कमी रह गई, त्याच्यामध्ये पंक्तीमध्ये आहे, क्या कमी रह गई देखो और सुधार करो, जब तक ना सफल हो नींद चैन को त्यागो तुम, जब तक ना सफल हो नींद चैन को त्यागो तुम. यामध्ये म्हटलेलं आहे की जोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही, आपण सगळ्या प्रकारच्या ज्या लक्झरी आहेत, नींद चैन, हे सगळं आपण त्याग केलं पाहिजे आणि आपल्या टार्गेटच्या मागे लागलं पाहिजे. यश कधी ना कधी तुम्हाला मिळणारच आहे. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. म्हणून विद्यार्थ्यांनी आज जरी तुम्हाला अपयश मिळालेलं असेल तर उद्या कदाचित यश मिळणार आहे. म्हणून तुम्ही प्रयत्न चालू ठेवला पाहिजे आणि तुमचे प्रयत्न हेच नंतर यशामध्ये तुम्हाला यशाकडे घेऊन जाणार आहेत असं मला वाटतं.
सर, एकीकडे उत्तीर्ण झाले, ॲडमिशनची प्रोसेस, चॉईस हे सगळं झालं तरी कुठेतरी एक फायनान्शियल फॅक्टर सुद्धा मॅटर करत असतो. फीची जी तफावत आहे गव्हर्नमेंट कॉलेज, प्रायव्हेट कॉलेज किंवा पालकांना बऱ्याचशा योजनांची सरकारच्या माहिती नसते, त्यांना एक काय सल्ला द्याल?
विद्यार्थ्यांना मी एवढं सांगू शकतो की आपण प्रत्येक वेळेस विचार करतो की अरे यार, माझी फायनान्शियल कॅपॅसिटी नाही आहे, मी एवढं मोठं शिक्षण घेऊ शकेल का? पालकांनाही थोडंसं एक धाकधूक असते की आपल्याला खर्च पेलेल का? तर सगळ्यांनी एवढं डोक्यामध्ये घेतलं पाहिजे की जर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये जर तुम्ही ॲडमिशन घेताय तर तिथे गव्हर्नमेंटकडून तुम्हाला फीसमध्ये सपोर्ट मिळत असतो. जर कास्टचे विद्यार्थी असतील किंवा इकॉनॉमिकली बॅकवर्ड असतील, जे फीस भरू शकत नाहीत, अशा विद्यार्थ्यांच्या सगळ्या फीस हे गव्हर्नमेंट माफ करत असतं, म्हणजे त्यांना स्कॉलरशिप मिळत असते. त्याचबरोबर आजकाल इव्हन प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या ज्या फीस आहेत, खूप अवाढव्य फीस जरी असली तरी गव्हर्नमेंट च्या कोट्यातून लागणारे जे विद्यार्थी असतात, हां, त्यांच्यासाठी सुद्धा गव्हर्नमेंटने स्कॉलरशिप आणि फीससाठी सपोर्ट करत असते. त्यामुळे आपल्याकडे पैसे नाहीत, आपली आर्थिक कुवत नाही म्हणून कुणाचं शिक्षण थांबणार नाही, कारण की काही ना काही बेस मिळत असतो, काही काही सपोर्ट मिळत असतात. Even private N G Os पण सपोर्ट करतात, वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रस्ट असतात, म्हणजे कुठून ना कुठून आपल्याला फायनान्शियल मदत मिळणार असते. त्यामुळे आपल्याकडे पैसे नाहीत म्हणून आपण आपलं नाउमेद न होता किंवा आपल्या होप सोडून देत न देता आपण आपल्या शिक्षणाकडे फोकस केलं पाहिजे. आणि आपणाला जी काही मेडिकल कॉलेज असेल किंवा जी काही इन्स्टिट्यूट असेल जिथे ॲडमिशन मिळेल, हां, तर तिथे ॲडमिशन घेऊन बाकीच्या ह्या प्रोसेस, जसं गव्हर्नमेंटच्या स्कॉलरशिपची प्रोसेस असेल, हां, किंवा एखाद्या ट्रस्टकडून तुम्हाला स्कॉलरशिप मिळण्याची प्रोसेस असेल, तर एकदा तुम्ही इन झाल्याच्या नंतर ह्या बाकीच्या गोष्टी सपोर्ट सिस्टीम नंतर मिळत असतात आणि कुठून ना कुठून मदत मिळते आणि तुमचं शिक्षण शंभर टक्के कंप्लीट होत असतं. त्यामुळे थोडंही घाबरायचं नाही, फक्त तुम्ही तुमचा फोकस क्लिअर ठेवला पाहिजे, विजन क्लिअर असलं पाहिजे आणि आपल्याला आयुष्यामध्ये काहीतरी करायचं आहे, काही मोठं अचीव करायचं आहे, अशा प्रकारचं टार्गेट जर ठेवलं तर तुम्ही नक्कीच यशस्वी होणार.
अ, खरंच डॉक्टर गीते सरांनी अतिशय कमी शब्दात, मोजक्या शब्दात अमूल्य असं मार्गदर्शन केलंय. मी खरं तर विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शनाची अपेक्षा तुमच्याकडे घेऊन आलेले, पण विद्यार्थ्यांसोबतच पालकांना देखील तुम्ही कमी शब्दात अमूल्य असं मार्गदर्शन केलंय. सर, तुमचे खूप खूप आभार.
Thank you, thank you.
Video आवडल्यास NavaRashtraच्या Youtube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा.